हाय फ्रेंड्स, तर खूप टेन्शन घेताय वजन कसं कमी करायचं, शरीरावरील चरबी कशी कमी करायची. खूप साऱ्या कमेंट्स येतात दररोज की वजन कसं कमी करू, पोट कसं कमी करू, कोणता आहार घ्यावा, काहीही समजत नाही. तर बघा, आज तुम्हाला असा जादूसारखा डाएट सांगणार आहे ना. सर्वात पहिल्यांदा म्हणजे काय माहिती आहे, डाएट असणारच नाहीये. विदाऊट डाएट तुम्ही म्हणजे तुम्ही डाएट न करता सुद्धा तुमचं पाच दहा वीस किलो वजन हे कमी करणार आहात. आता सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे, डाएट म्हणजे काय की आपल्याला खूप असं एकदम टेन्शन येतं, डाएट करायचं आहे तर आपल्याला काही खायचं नाहीये, प्यायचं नाहीये, आपण कोणतीही गोष्ट खाऊ शकत नाही, असं काहीही नाहीये. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनशैलीमध्ये ॲड केल्या ना सातत्याने त्या पण, तर तुम्हाला ना तुमचं वजन कमी करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केलात ना तर तुम्हाला महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओ आत्ता समजा तुम्ही आजपासून पाहताय तर तुम्हाला आज किंवा उद्यापासून सगळ्या गोष्टी सांगितल्याप्रमाणे करायच्या आहेत. अजिबात तुम्हाला कोणतीही गोष्ट याच्यामधली स्किप करायची नाही, अजिबात चिटिंग करायची नाहीये. जर तुम्हाला तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला असं वाटत असेल, तुम्हाला कोणतेही आजार होऊ नयेत असे वाटत असेल तर तुम्ही हा डाएट नक्की कराल. बघा, वजन वाढलं की सगळ्यात पहिल्यांदा काय होतं, आपल्या शरीरावरील चरबी खूप वाढत जाते, चरबी जमा होत जाते आणि कोणताही ड्रेस व्यवस्थित येत नाही, आपल्याला वेगवेगळे आजार जाणवतात, म्हणजे थायरॉइड, डायबिटीज, बीपी म्हणजे असे खूप आजार आहेत. गुडघे दुखायला चालू होतात, कंबर, पाठदुखी, हात म्हणजे पूर्ण शरीर तुमचं दुखायला चालू होतं. त्याच्यामुळे जर तुम्ही स्वतः फिट राहिला, शरीरावरील जर चरबी कमी केला तर कुठेही आरामात उठू शकता, बसू शकता, जे आवडतील ते कपडे घालू शकता, या सगळ्या आजारांपासून तुम्ही दूर राहू शकता, स्वतःला सुंदर आणि स्वतः फिट राहू शकता. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचंय ना तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याप्रमाणे नक्की फॉलो करा आणि स्वतःमध्ये रिझल्ट पहा. कधीतरी तुमच्याकडून बायचान्स होतोय, कधीतरी आपण बाहेर गेलो काहीतरी खातोय चालेल, पण असं नाहीये की आज खाल्लं म्हणून उद्या पुन्हा खाल्लं, पुन्हा चार दिवसांनी खाल्लं, असं करायचं नाहीये. महिन्यातून एखादा दिवस काहीतरी होतोय चालेल, नाही झाला तरीही चालेल, पण कधीतरी आपण बाहेर गेल्यावर हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आज ज्या गोष्टी सांगणार आहे त्या सगळ्या फॉलो करा आणि तुमचं वजन बरोबर एक महिन्यानंतर चेक करा. आणि माझ्या चॅनलवरती एकदम सोपे एक्सरसाइज व्हिडिओ असतात. आता खूप जण असे सुद्धा विचारतात की आम्ही एक्सरसाइज कधी करावी, तर बघा, ज्या वेळेला तुमच्याकडे वेळ असेल ना त्यावेळेला तुम्ही एक्सरसाइज करू शकता. सकाळी उठल्यावरती वेळ असेल तर सकाळी उठल्यावरती करा, सकाळी उठल्यावर वेळ मिळत नसेल तर नाश्ता करून बरोबर दोन तासाने तुम्ही एक्सरसाइज करू शकता, किंवा एक केळं खा आणि अर्ध्या तासाने तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आता समजा संध्याकाळी करत असाल, तुमचं जेवण झालेलं असेल आणि जेवण झाल्यावर तुम्हाला तीन तास झालेले असतील, त्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आता बघा, अगदीच वेळ नाहीये ना तर फक्त दहा मिनिटं एक्सरसाइज करा, चालेल, पण दररोज करा, अजिबात न स्किप करता. तर चला, सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत, तर सगळ्यात पहिला तुम्हाला काय करायचंय, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ना साखर ही पूर्णपणे बंद करायची आहे. गुळाचा वापर पण आपल्याला करायचा आहे, पण तो पण कमी प्रमाणात. आता जर तुम्ही सकाळीच उठून साखरेचा चहा पिताय तो तुम्हाला पूर्णपणे बंद करायचा आहे. आता मला माहिती आहे वर्षानुवर्ष तुम्ही चहा पिताय, त्यामुळे तुम्हाला पटकन लगेच बंद होणार नाहीये तुमचा चहा. आता तर काय करायचं मी सांगते तुम्हाला. सकाळी उठल्यावरती खाली पोट तुम्हाला चहा अजिबात प्यायचा नाहीये. सकाळी उठल्यावरती पाणी प्या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, नाश्ता करायचा आहे. आठ आठ किंवा साडेआठच्या दरम्यान तुम्हाला नाश्ता करायचा आहे. हा, सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. आता नाश्त्या वेळेला तुम्हाला त्याच्यासोबत तुम्हाला चहा घ्यायचा आहे, तो सुद्धा गुळाचा चहा घ्यायचा आहे. गूळ पण असं नाही आहे की साखर बंद करायची म्हणून गूळ जास्त खायचा आहे, नाही आहे. गुळामध्ये सुद्धा साखर असते, त्यामुळे तुम्हाला गुळाचा वापर पण थोडा करायचा आहे. आता तुम्ही इथे समजा फुल एकदम भरून कप भरून चहा पिताय तर तो तुम्हाला अर्धा करायचा आहे, अर्ध्यापेक्षा थोड्या दिवसांनी अजून अर्धा करायचा आहे. असं करत करत तुम्हाला साखरेचा म्हणजे गुळाचा वापर सुद्धा कमी करायचा आहे, चहा बंद करायचा आहे. असं नाही आहे की पूर्णच बंद करा, थोडा प्या चालेल. समजा दोन टाइम प्यायची सवय असेल तर काय करायचंय, थोडा थोडा प्यायचा आहे, सकाळी संध्याकाळी, बस असं करा आणि हळूहळू कमी करा. एकदम सगळ्या गोष्टी करायला जाऊ नका. आता तुम्ही साखर बंद केली, आता साखर म्हणजे असं नाही की फक्त साखर आणि चहाच बंद करायची, साखरेचा कोणताच पदार्थ तुम्हाला खायचा नाहीये. मिठाई, खीर वगैरे काहीही तुम्हाला खायचं नाहीये. पूर्णपणे एक महिना ह्या गोष्टी बंद करा. बघा तुम्हाला किती फरक जाणवणार आहे, एकदम तुम्हाला जादूसारखा फरक जाणवतो. असं आपण काय बोलतो, जराशी साखर खाल्ली, थोडंसं चॉकलेट खाल्लं तर काय फरक पडणार आहे, खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला साखर थोडे दिवस का होईना पण बंद करा आणि तुम्ही स्वतःच तुमच्या शरीरामध्ये फरक तुम्हाला जाणवेल ना, हळूहळू तुम्ही साखरच खाणं बंद कराल. आता हे झालं, आता दुसरं आपण पाहणार आहोत. आता तुम्हाला जेवणामध्ये जर तुम्ही चपाती किंवा तांदळाची भाकरी, भात हे सगळं खात असाल ना तर ते तुम्हाला एक महिना पूर्णपणे बंद करायचं आहे आणि बाजरी, ज्वारी, नाचणी याची भाकरी तुम्हाला खायची आहे. यामुळे काय होणार आहे, यामुळे तुम्हाला जास्त फायबर सुद्धा मिळणार आहे आणि तुमच्या शरीरातील रक्ताची पातळी सुद्धा कमी राहणार आहे आणि तुम्हाला पोट सुद्धा तुमचं ना एकदम भरल्यासारखं वाटणार आहे आणि तुम्हाला जास्त काही खाण्याची इच्छा सुद्धा होणार नाही. आता समजा जर तुम्हाला भात खायची खूपच सवय आहे तर तुम्ही भात खाऊ शकता, पण एक महिना सगळ्या सांगितल्या ना गोष्टी तेवढ्या फॉलो करा. असं नाहीये की भात खाल्ल्यानेच वजन वाढतं, पोट सुटतं, असं काही नाहीये. जर तुम्ही भात खाताय तर भातच खाल्ला पाहिजे, त्याच्यासोबत भाकरी खायची नाही, चपाती सुद्धा नाही. भात, भाजी, डाळ, सॅलड, बस एवढंच जेवण आपलं असलं पाहिजे. पण एक महिना जसं सांगते तशा गोष्टी फॉलो करा. आता हे झालं दुपारच्या जेवणाचं. समजा एक भाकरी असेल तर एक भाकरी कोणतीही सांगितल्याप्रमाणे नाचणी, बाजरी, ज्वारी, एक चांगल्या साईजची भाकरी घ्या. दुपारचं जेवण हे तुमचं प्रॉपर असलं पाहिजे. हां, भा भाकरी झाली की त्यानंतर तुम्हाला भाकरीसोबत एक भाजी घ्यायची आहे. आता कडधान्यांमध्ये खूप सारं प्रोटीन आहे, फिश खाऊ शकता, चिकन जे काही खाताय ते चालेल. हे झालं की त्याच्यासोबत अर्धा वाटी डाळ जर आवडत असेल तर डाळ घ्या, चालेल, जी घरात बनलेली असेल ती. आणि काकडी एक तुम्हाला घ्यायचीच आहे, मग काकडी घ्या, गाजर घ्या, काही घ्या, पण काकडी कंपल्सरी असली पाहिजे जेवणामध्ये. काही त्याच्याने थंड, सर्दी बिर्दी काही होत नाही.
एकदा सवय झाली ना अर्ध्यापासून स्टार्ट करा. खूप जण बोलतात काकडी खाऊन सर्दी होते, असं काही होत नाही. आता मी वर्षानुवर्ष खाते, मला काही सर्दीचा वगैरे त्रास होत नाही. एकदा तुमच्या शरीराला सवय झाली ना की काही होणार नाहीये. त्यामुळे जेवणामध्ये जो सॅलड तुम्हाला आवडेल तो खा. तुम्हाला जेवणामध्ये एक भाकरी, भाजी, एक वा अर्धा वाटी डाळ, काकडी ह्या सगळ्या गोष्टी असणे गरजेचंच आहे. अर्धा वाटी दही, दहीऐवजी जर तुम्ही पूर्ण एक ग्लास भरून ताक प्यालात ना तरीही चालेल. दहीऐवजी ताक पिण्याचा प्रयत्न करा. हे एवढं पूर्ण ताट तुमचं दुपारचं एकदम प्रॉपर जेवण असलं पाहिजे. आता सकाळचा नाश्त्याचं सांगायचं राहिलं, सकाळचा नाश्ता सुद्धा जो असेल घरात तो तुम्ही खाऊ शकता. पोहे, इडली, डोसा, ओट्स बनवून खाऊ शकता. ओट्स असतील तर, ओट्स आवडत असतील तर, किंवा स्प्राऊट, समजा कडधान्य असतील ते जे समजा तुम्ही उकडवलेले असतील त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो टाकून तुम्ही चाटसारखं बनवून सकाळचा तो नाश्ता सुद्धा करू शकता. अंडी खाऊ शकता किंवा ऑमलेट, ब्रेड ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत तुम्ही खाऊ शकता. आता ब्रेड, ब्रेडचं ना खूप जण बोलतील की आम्ही ब्रेड खाऊ शकतो का, तर हो, दोन साईज तुम्ही ब्रेड खाऊ शकता. आता शहरात राहतात तर सकाळीच नाश्ता घाई गडबडीत जमत नाही किंवा हॉस्टेलला काही मुली राहतात तर तुम्ही दोन एक दोन अंडी घ्यायचे आहेत आणि दोन ब्रेड असं तुम्ही ऑमलेट करून सकाळचा नाश्ता हा खाऊ शकता. पण सकाळचा नाश्ता स्किप करू नका, करायचाच आहे आठ वाजता आणि त्यानंतर बरोबर तुम्हाला बारा किंवा साडेबारा वाजता जेवण जेवायचंय. जे जेवताय ते पण लवकरात लवकर जेवायचंय. फक्त एक महिना करून पहा. आता तिसरी गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला समजा तुम्ही एक्सरसाइजला वेळ नाहीये तर काय करायचंय, घरच्या घरीच नुसतं असं वॉक करायचंय अर्धा तास, किमान अर्धा तास तरी. मग तुम्ही सुरुवातीला एकदम सावकाश स्टार्ट करा, हळूहळू वॉक करा. जिथे तुमच्याकडे समजा जागा असेल, गार्डनमध्ये तुम्ही जाऊ शकत असाल तर गार्डनमध्ये वॉक करा, चालेल. किंवा मी माझ्या चॅनलवरती एकदम सोपे एक्सरसाइज व्हिडिओ सांगितले आहेत जे तुम्ही बेडवर बसून सुद्धा करू शकता, खाली बसून सुद्धा, कुठेही पाच मिनिटं जरी किंवा दहा मिनिटं वेळ काढून जरी केलात ना, पण दररोज करा. आता जिथे तुम्हाला समजा लिफ्ट असेल, तुम्ही लिफ्टने वरती जात असाल, चौथा, पाचवा, सहावा, सातवा माळा आहे तर तिथे तुम्ही पायऱ्यांचा उपयोग करा. ॲटलिस्ट दोन तीन मजले तरी तुम्हाला पायऱ्यांचा वापर करायचा आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा तुम्ही चेंजेस कराल ना, बघा तुमचं शरीर तुम्हाला किती हलकं वाटेल. आता चौथी गोष्ट, चौथी गोष्ट काय तर जेवणा अगोदर तुम्हाला पाणी प्यायचं आहे अर्धा तास. जेवताना पाणी वाटत असेल, गरज असेल तर थोडं थोडं पिऊ शकता, चालेल, पण जेवणाच्या अर्धा तास तुम्हाला पाणी प्यायचं आहे, पूर्ण दोन ग्लास. हा, आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला किमान तीन लिटर तरी पाणी हे प्यायचंच आहे. आता पाणी का, तर बघा कधी कधी आपल्याला ना खूप जास्त भूक लागते, तर कधी कधी आपल्याला तहान सुद्धा लागलेली असते, पण आपल्याला काय वाटतं काहीतरी खावं म्हणून आपण काहीतरी बाहेरचं चटरपटर खातो. ते करण्याऐवजी तुम्हाला थोडंसं पाणी प्यायचं. यामुळे काय होणार आहे, पोट सुद्धा भरलेलं राहणार आहे आणि जेवताना भूक सुद्धा तुमची एकदम कंट्रोलमध्ये राहणार आहे, पोट एकदम भरणार आहे. त्यामुळे जेवणाच्या आधी तुम्हाला पाणी प्यायचं आहे आणि पूर्ण दिवसभरात तुम्हाला तीन किंवा साडेतीन लिटर हे पाणी प्यायचंच आहे. आता पाचवी गोष्ट काय आहे तर बघा, आता आपण घरी समजा भजी बनवतो किंवा कोणताही पदार्थ असेल जो आपल्याला डीप ऑइली पदार्थ म्हणजे आपल्याला तळून काढायचा आहे, तसं करायचं नाहीये. तळलेला पदार्थ तुम्हाला ह्या महिन्याभरात एकही खायचा नाहीये, बाहेरचा सुद्धा नाही, घरात सुद्धा नाही. म्हणजे पूर्ण तळलेला पदार्थ, डीप ऑइली पदार्थ तुम्हाला पूर्णपणे बंद करायचा आहे. जेवढं शक्य असेल तेवढं म्हणजे शॅलो फ्राय करून खाण्याचा प्रयत्न करा. फक्त थोडंसं तेल लावून त्याला अलटून पलटून भाजून खाण्याचा प्रयत्न करा. एक महिना करून बघा. ह्या सगळ्या गोष्टी केल्याने तुमच्या ज्या शरीरामध्ये तुम्हाला हळूहळू फरक जाणवणार आहेत ना, एका महिन्यानंतर मला सांगा की मला काय फरक वाटला. आता सहावी गोष्ट तुम्हाला सांगते, काय एकदम सगळ्यात महत्त्वाची आहे. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला खूप जास्त भूक लागते, मग त्यावेळेलाच आपण ना बाहेरचं काहीतरी खातो. तर हे करण्यापेक्षा ना जे आप तुम्हाला असं वाटतं की आता मला भूक लागते संध्याकाळची, तर त्यासाठी आपलं जे काही आपलं असतं ना, म्हणजे तर समजा मुरमुरे आहेत, मखाना आहेत, किंवा तुम्ही लाडू बनवू शकता ड्रायफ्रूटचे हे आहेत, किंवा भेळ बनवू शकता, किंवा जर समजा उकडलेले कडधान्य असतील तर त्याची भेळ बनवून खाऊ शकता. त्यामुळे एक छोटी वाटी हे तुम्हाला खायचं आहे संध्याकाळचं भूक लागल्यावरती. अजिबात बाहेरचं चटरपटर काहीही खायचं नाहीये. आणि ग्रीन टी घ्यायची आहे संध्याकाळी. आता ग्रीन टी आवडत नसेल तर तुम्ही नुसतं सोपचं पाणी, बडीशेपचं पाणी सुद्धा पिऊ शकता. आता बडीशेप बडीशेपचं पाणी आवडत नसेल तर लवंगचं प्या, अद्रकचं प्या, हळदीचं प्या, चालेल. सेम तुम्हाला हे पाणी सकाळी सुद्धा प्यायचं आहे खाली पोट. पण आता मी तुम्हाला इथे सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगते की तुम्ही काय काय करू शकता. आता मी कसा आहार कसा घ्यावा, कोणती ड्रिंक घ्यावी याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही पाहू शकता. आता हे झालं संध्याकाळचे, की आता आपल्याला नेक्स्ट, तर आता सातवी गोष्ट काय आहे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ज्या वेळेला तुम्ही फोनवर बोलताय किंवा मुलांना शिकवताय त्यावेळेला काय करायचंय, चालत राहायचंय. फोनवर बोलताना एकाच जागेवरती बसून तुम्हाला बोलायचं नाहीये. जेवढी तुमच्या शरीराची तुम्हाला हालचाल करायला होईल ना तेवढी हालचाल करत राहायचंय. एकाच जागेवरती बसून पाच दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, कधी तासन तास सुद्धा आपण बोलतो, त्याच्यापेक्षा चालत चालत तुम्हाला बोलायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या शरीराची हालचाल सुद्धा होणार आहे, तुमच्या कॅलरीज सुद्धा लवकर बर्न होणार आहेत. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला नक्की करायची आहे. आता आठवी गोष्ट, तर आता आठवी गोष्ट म्हणजे काय आहे, तर आपल्याला संध्याकाळचं जेवण हे सात वाजायच्या आधी करायचंय. सहा वाजता करा किंवा तुम्ही साडेसहापर्यंत किंवा सातपर्यंत, पण सातच्या आधी तुमचं जेवण हे झालंच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काहीही खायचं नाहीये. भूक लागत असेल, काहीतरी घरातले यायचे असतात म्हणून आपण वाट पाहत बसतो, तर आपल्याला पण काय होतं, नंतर भूक लागते. तर भूक लागत असेल ना तर काय करा, काकडी खा कापून, चालेल हां. आणि रात्री झोपताना तुम्हाला एक बडीशेपचं पाणी प्यायचं आहे किंवा ग्रीन टी प्यायची आहे. आता हे झालं तर आपल्याला लवकर झोपण्याचं, म्हणजे आता समजा तुम्ही खूप उशिरा झोपताय, अकरा बारा वाजताय, तर काय करायचंय, लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. बरं ठीक आहे, समजा अकरा वाजता झोपताय पण तुमची झोप ही आठ तास तरी किमान कंप्लीट झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा फरक आहे ना, आपण उशिरा झोपतो, उशिरा उठतो, कधीही खातो, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्या शरीरावर हळूहळू होत असतो आणि तो तुम्हाला नंतर दिसतो, लगेच आपल्याला फरक जाणवत नाही. त्यामुळे लवकर झोपा आणि लवकर उठा, व्यवस्थित तुमची झोप पूर्ण करा आणि बघा तुम्हाला किती फ्रेश प्रसन्न वाटणार आहे.